नाशिकचं एकदम मस्त फेमस नेहरू उद्यान आहे की जिथं आम्ही वट. तुमच्या सिटीत पण आहे का डिकॅथलॉन? परम तुला जायचं इथं खेळायला? राहिलं तू पुढे गेला. शिवाय काय ट्राय करतोय बा. अरे अरे हे जमलं तुला. नव्हतं जायचं, पुन्हा आम्ही फिरून फारून तिथं चाललो डीमार्टला.
नमस्कार, तुमच्या स्वागत आहे.
Hi hello good No बेटा, गुड मॉर्निंग नाही, गुड इव्हिनिंग.
Good morning. कधी
इव्हिनिंग. कसे आहात तुम्ही सगळेजण?
मम्मी कधी
नक्कीच मस्त असाल आणि असेच आमचे छान छान. आज फिरण्याचा मूड झाला आमचा, म्हणजे बरं तू घे बोलून पहिले, नंतर मी बोलते.
मी काय केलं? मी सगळ्यांना आई घाबरून गेली, बंटी काका घाबरले, दादा घाबरले, मामा घाबरले, मामी घाबरले, फक्त माई सोडून सगळे घाबरले.
माई
माईने एकच एकच आवाजात ओळखून घेतलं.
माई म्हणजे त्याची मावशी. तर आता वाजले सहा, आज आहे सुट्टी, पण मग दिवसभर आम्ही मस्त घरात होतो, एन्जॉय करत होतो.
एकच आवाजात ओळखून घेतलं. परवा पण सुट्टी आम्हाला.
पण अचानक वाटलं की जावं बाहेर फिरायला. बघा बाहेरचं वातावरण किती मस्त आहे आमच्या नाशिकचं. छान असा पाऊस पडतोय, एकदम मस्त फिलिंग होते. तर बोलले हे की चल आपण जाऊ फिरायला. मग आता विचार केला की कुठे जायचं, तर बघू आता कुठे, तर बघू आता कुठे चाललोय काय नाही.
आम्ही चाललो आहे. सांगा मी काय बोललो.
डिकॅथला तर अजिबात जायचं नाही. ते डिकॅथला जर गेलं ना इतका खर्च होतो ना वायफळ की अजिबात सहन होत नाही.
आपण तिथेच चाललोय.
D Martला, डिकेतला नाही.
हा सॉरी सॉरी डी मार्टला, डी मार्टला पण खूप खर्च होतो आणि डिकॅथला पण खर्च होतो. पण बघू आता कुठे जातो कुठे नाही. तर चला असाच ब्लॉग कंटिन्यू करत राहा. आम्ही चाललोय मस्त, व्हिडिओ बघत असाल, व्हिडिओ बघत नाही, आम्ही चाललोय मस्त फिरायला. तर असाच ब्लॉग तुलाच पकडायला आले ते पोलीस.
पुढची गाडी कंटिन्यू करा. आई
तर चला असंच कंटिन्यू करत राहा आणि जाता जाता तुम्हाला दाखवत चालते मी आमच्या नाशिकचं किती छानसं वातावरण झालेलं आहे. चला मग ब्लॉग स्किप न करता पूर्ण बघा.
ए राजमा
ते नाशिकचं एकदम मस्त फेमस नेहरू उद्यान आहे की जिथं आम्ही वटपौर्णिमेचं शूट केलेलं. दोन
बाप्पा, माझा मोबाईल.
अरे दाखवून झाला तुझा मोबाईल, किती वेळा दाखवतो.
माझी मित्र बोलली तेरे पास मोबाईल नहीं नहीं है. ये बाप्पा.
त्याच्यात मम्मी ब्लॉग करते ते पण दिसतंय. चला कसं वाटलं तुम्हाला नाशिकचं वातावरण?
वहिनी वहिनी तर डायरेक्ट तिकडे जायचं,
डी मार्ट नको बाबा, डिकेतलाच जाऊ.
त्याची पॅन्ट घ्यायची, शर्ट आहे, शर्ट रिटर्न येतं ना,
हो ना, मग डिकेत डिकेतवरून रिटर्नला, हा मग रिटर्नला पण त्या साईडला राहू का?
टर्न मारता येते.
हे म्हणताय डीमार्टला जायचं आणि डीमार्ट म्हणजे तर माहिती आहे, गेलं म्हणजे वायफळ खर्च आहे खूपच.
गेले ना ते.
हे बघा, इकडे आहे आमचं डीमार्ट की जिथे मी यांना जाऊ देत नाहीये, कारण गेलं ना खूप सारा खर्च होतो, वायफळ एकदम त्याच्यामुळे. आणि इतकं छान मस्त वातावरण. ओ, इथं आपलं होळी शूट झालेलं. तर काय विमान, अच्छा अच्छा विमान.
हा, विमान विमान हो. वृद्धिराज सिंग.
चला बघत जाऊ आपण आता आम्ही जातो कुठे. आता आम्ही निघालेलो आहे. कुठला रस्ता हो? विल्लोळी,
मुंबई आग्रा आहे.
मुंबई आग्रा हायवे. अच्छा, आम्ही तिथे आहे. चला बघू आता इकडे काय आलंय.
फर्निचर मॉल नाही का तो?
फर्निचर मॉल तोच आहे ना आपण घेतलेलं.
हा.
हा, खूप सारं न्यू न्यू इकडे ओपन झालेलं आहे, बघायलाही छान वाटतंय.
तीस तीस टक्के तीस टक्के ऑफ आहे तिथं.
तीस किंमतच किती वाढवते ते फर्निचरची, फक्त सांगायला सांगता की तीस टक्के ऑफ आणि एवढं ऑफ. आता लागेल आमचं नाशिकचं जैन मंदिर पहिले आणि नंतर असेल डिकेत. चला मग आता पोचूया डिकेतला. आम्ही डिकॅथलॉन. तर तुमच्या सिटीत पण आहे का डिकॅथलॉन?
बापरे,
नक्की कमेंट करा. चला पोचलो आम्ही डिकेत मॉलला. हे आहे स्पोर्ट्सचं. चला असा ब्लॉग कंटिन्यू करत राहू की तुम्हाला दाखवतो इथं स्पोर्ट्सचं काय काय मिळतं. शक्यतो सगळंच मिळतं बघा.
माझा फोन राहिला वाटतं, एक मिनिट.
इकडे चालू आहे यांचं. चला बघा, हा आहे स्पोर्ट्स मॉल. इथे सगळं स्पोर्ट्सचं सामान भेटतं. इकडे आहे माझा परम.
जायचं का पप्पा याच्या स्पोर्ट्स मध्ये?
चला जाऊ आपण, कसं आहे काय बघू. आणि एवढा पाऊस झाला नाही बघा, इकडे सगळीकडे हिरवच हिरवं आहे, खूप छान आहे. चला बघू स्पोर्ट्सचं यांना काय घ्यायचंय काय नाही. हे बघा इकडे आहे मस्त लहान मुलांचे शर्ट्स,
ते लहान आहे.
लेडीज आहे. ए बघा लेडीज कॉट सेट कसा आहे, हा छान आहे.
कुठला हा छोटा?
हे बघा इकडे सगळं मस्त असं शॉपिंगचं आहे. हे एक नंबर वाटतंय. बघूया आता काय काय आहे इथे. आहे जेंट शूज. पहिले तिथे पळेल खेळायला, एकदम सेफ्टी आहे, छान आहे. हे बघा आता परम जाईल इथे खेळायला. परम तुला जायचंय इथं खेळायला? जा ना शिवाय त्याच्यासोबत जा. बघा इथे लहान मुलांना मस्त आहे खेळायला. बाय, ही रिंग आहे,
अरे बाप्पा, राहील इथं.
रिंग करून बघ गोल गोल कर बरं.
येतं का मला? अरे यार,
<laughs> ट्राय तर कर.
ये अरे यार.
अरे
अरे हळू ए, अरे यश परम घे घे जा घे बॉल घे जा.
घे ना पम्मा, तो बॉल घे.
हे बघ दादा आला बघ.
हे काय हो?
हा ते साईज पाहिजे, साईज बोलायचं
हे काय आहे? अच्छा, हे बघ,
खूप साईज मोजायचं.
भारी एन्जॉय येतो यांना तर. इकडे आहे स्पोर्ट्स शूज, हे सगळं इकडे स्पोर्ट्सचं आहे.
ती चप्पल घेऊन इथे ठेव.
हे बघा, म्हणजे हा स्पोर्ट्स मॉलच आहे थोडक्यात, त्यामुळे इकडे सगळं स्पोर्ट्सचं मिळतंय. हे बघ. काय केलं तू? बॉल बॉल अच्छा,
हे चप्पल घे गं.
जिमचं सामान सगळं भारी आहे. अ जिम बाय किती बॅट घेतोय? आपल्याकडे बॅट नाही का? का रे, किती बॅट घेतो? हे बघा, आव लागले बॅट बॉल खेळायला इथे. हे बघा शिवाय. चला पुढे.
हॅलो
हा ना, योगा मॅट लागते स्कूलमध्ये. होणार आहे शिवाय, असे मॅट पाहिजे ना तुला. पप्पा नाही म्हणताय. एक छोटी मॅट घेतली असती का रे? काय करायचं मग आता? काय घ्यायचं परमला? परम काय घेतलं तू? शिवाय सायकल ट्रायल मार ना, कुठली तरी एक सायकल घे ट्रायलला. छोटी नाही रे, थोडी मोठी घे ना. परमला पण ट्रायल करा बरं. परम ये सायकलवर बैस.
पाय टाक ना, पाय टाक ना, पाय टाक ना
परम पहिले घाबरतोय.
माझी एवढी आहे.
मागे घे मागे.
हाईट मोजली का? किती हाईट आहे बघू.
चलो बघा
सायकल ट्रायलला घे ना. दुसरीकडे पाय नाही, दुसऱ्या बघ इकडच्या छोट्या. एवढी मोठी सायकल तुझ्या हाईटची का ती? काय खरं नाही या पोराचं.
एक पण पॅन्ट नाही.
हे बघा किती सामान आहे इथं, सगळं स्पोर्ट्सच आहे.
अरे बापली धड हो.
तुला जमणार आहे का?
उई.
ई, शिवाय ते मागे राहिलं, तू पुढे गेला. शिवाय काय ट्राय करतोय बा. अरे अरे, हे जमलं तुला.
पप्पा घ्यायचे काय तुला जमलं?
हा मग घे तोंड आपटून. परमचं काय चाललंय? बॅट घ्या ना.
आहे ना बॅडमिंटन आहे ना,
आपल्या कोले हाय ना बॅट. हाय हाय हाय.
आहे ना आपल्याकडे घरी
छान नाही मारत.
चला चल पम्मा, आणि जा तसंच ठेवायला जा.
थांबतो तलावाली ठेवतो दे ये.
ए बापरे, जमलं शिवाय तुला. ठेवून द्या आता तिथं. निघालो आम्ही डिकॅथलॉनच्या बाहेर, कारण खूप सारं कॉस्टली पण होतं आणि काहीच घेण्यासारखं पण नव्हतं. होणाऱ्याशिवाय काहीच घेण्यासारखं नव्हतं ना.
काय घ्यायचं होतं घेऊन नाही
का घ्यायचं होतं?
घेण्यासारखं भरपूर होतं, पण आपल्याला घ्यायचं नाही,
गेलं.
घेण्यासारखं भरपूर आहे. चला चला, फायनली निघालो आम्ही
आपल्याला घ्यायचं नाही.
Do wear your seat belt for a safe drive.
डिकॅथलॉन पासून, कारण ना खूप सारं कॉस्टली पण होतं, घेण्यासारखं भरपूर होतं आणि घरी सगळं काही आहे.
Do wear your seat belt for a safe drive.
अगं हो बाई, घेतलंय, केलंय सीट बेल्ट. किती वेळा सांगितली काय माहिती.
घेतलंय
म्हणून ते आपल्याला वॉर्निंग देते का? तर शेवटी जिथं नव्हतं जायचं तिथंच जावं लागतंय आम्हाला. कुठे झालो पमा आता आपण?
डीमार्टला.
डी मार्टला. आणि तिथं गेलं का आता खूपच खर्चच खर्च. आणि आता आम्ही जिथून चाललो ना तिकडे समोर आहे ना जैन मंदिर आहे नाशिकचं, एकदम फेमस असं.
चिपल
तुम्हाला दिसतंय का व्हिडिओ मध्ये?
चिपल चिपल
बहुतेक नसेल दिसत.
हा,
चिपल
तर खूप फेमस जैन मंदिर आहे ते
जी पण जिमी ती जिमी.
चिमी चिमी.
नाशिकचं. आणि आता चाललो आहे डी मार्टला. चला मग बघू आता हे डी मार्टला हे पोरं किती वेळात काढता आणि काय काय घ्यायला लावतात. ते बघा ते जैन मंदिर, तुम्हाला बोलले ना मी नाशिकचं फेमस आहे, तेव्हा तिथं मागे दिसतंय. खूप मोठं आणि खूप मस्त आहे ते मंदिर. पण आहोंना आवडत नाही मंदिर बिंदिर इकडे तिकडे. हो ना पमा?
हे काय झालं?
काय नाही झालं.
नो बाबा गाडी गाडी
ओ चला आता ब्लॉग असाच कंटिन्यू करत राहा, बघत राहा.
पुचकाली पुचकाली पुचकाली.
डीमार्ट मध्ये पोरं आता किती किती त्रास देता.
नाही रे.
जिथे नव्हतं जायचं पुन्हा आम्ही फिरून फारून तिथं चाललो डीमार्टला. काय करणार हे पोरं अजिबात ऐकत नाही. त्यांना तिथं डिकॅथलॉन्सला काही घेता नाही आलं, त्यामुळे त्यांचं सुरू झालं चला असं डीमार्टला. चला आता बघू. चला पोहोचलो आम्ही डीमार्टला.
चा
डीमार्टला.
आता परत बघा आम्हाला किती वेळात काढतोय आणि काय काय घेतोय. ओ नाही, ट्रॉली मध्ये घेऊ आपण, चल मध्ये भेटेल. चला केवढं सामान घेतलेलं आहे, बापरे एवढं. माझा डोळा लाल का दिसतोय काय माहिती, घरी राहून डोळा लाल झालेला आहे. चला तर पोरांचं खूप वेडेपणा बघू. चला तर शिवायचं सुरू होऊन जाईल, काय घ्यायचंय काय नाही. तिकडून एक आहे ना रेड लेबल आणून घ्या पहिले.
नॅचरल.
हा मग आता किराणा करूनच घेते, जाऊ द्या. हा अर्धा किलोचा घ्या फक्त, तो एक किलोचा असेल. ओरिओ एक पोरांसाठी, मोठा नाही छोटं पॅकेट घ्या.
एवढं मोठं
हा बस.
मोठं पाकिट पाहिजे, मोठं पाकिट पाहिजे.
लारे मिक्स घेतला ना तो उगीच ते हे होईल खराब. असं अंजीर पडलेले आहे घरात अजून, छोटे छोटे वाले पाकिट पाना असेल तर. आहे का लहान पॅकेट? बघा ना मुरलीचं घ्या.
मुरली घ्यायची. किती पाकिट घ्यायची?
हा घ्या सहा.
सर परी
स्कूल बॅग नाही घ्यायची आता आपल्याला. परमच्या स्कूलमध्ये आहे रेड कलर डे, तर त्याला बघायचं आहे रेड शर्ट. बघू आता आहे का रेड कलर.
पप्पा.
पप्पांना रेड कलरचा शर्ट. अ
डोरला लावायला
हम्म जाऊ द्या. हे पा काय काय इथं आता काय काय घेतलं परम.
तिथे काय काय नाही तर तू खा त्रास देत.
खूप सारी खरेदी झालेली आहे. चला आता पॉपकॉर्नला पण केवढी लाईन आहे ते बघा. आता नको फोडू तू, लगेच गाडीत बसली का आमची फ्यूज खाऊन जातो.
माई आपलं मॉल पेक्षा आधी जास्त गर्दी राहत.
हा फ्यूज आपलं फेवरेट. ए बघा ही आहे परमची फ्यूज. नाही म्हटलं तरी बघा खरेदी केवढी झालेली आहे.
अजून एक फ्यूज.
हा डोंगर, हा हे बघा किती छान डोंगर वाटतोय.
आणि त्यात आपला फ्यूज.
फ्यूज किती भारी वातावरण आहे बघा. म्हणून आम्ही संध्याकाळचं फिरायला निघालो तर खर्चात पडलो. इकडे बघा पॉपकॉर्न साठी केवढी लाईन. फायनली आला नंबर पॉपकॉर्नचा. झाला का सुरू? दोन दोन पॉपकॉर्न एक मध्ये शेअर केलं असतं ना त्यांनी. का रे पमा, शिवाय झाला सुरू? ते बघा. चला आता निघालो आम्ही डीमार्टच्या बाहेर. आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आम्ही बिग बाजार मधून बाहेर निघो किंवा डीमार्ट मधून, आमची फेवरेट फ्यूज ती घेऊनच आम्ही निघतो, कारण खूप सारे आवडते मला पण आणि यांना पण. आणि घेतले हे एवढे लाईन मध्ये राहून पॉपकॉर्न. चला आता घरी जाते आणि नंतर तुम्हाला दाखवते घरी गेल्यावर की आम्ही डीमार्ट मधून काय काय आणलेलं आहे. तुम्हाला म्हटलेच होते मी, गेलं म्हणजे खूप खर्च डीमार्ट मध्ये होतोच. किराणा तर काहीच नसतो पण फालतूच खर्च जास्त असतो. चला मग आता घरी गेल्यावर तुम्हाला दाखवते आम्ही डीमार्ट मधून काय काय आणलं. चला आलो आम्ही घरी, वाजले बघा सात. आणि काय काय आणलं डीमार्ट मधून ते दाखवते मी तुम्हाला आता. परत मार तू नको मोकळं करू, मी करते बबडी. चला तुम्हाला मी दाखवते आम्ही काय काय आणलंय. हा आणला एक शर्ट शिवायसाठी, थंडी वाऱ्याचं वॉ कॅप आहे, फुल स्लीव्ह आहे म्हणून. आणि हा शर्ट आहे आहोन करता ब्लश सँडो सॉरी. आणि हा आहे परमचा शर्ट रेड कलरचा, कारण स्कूलमध्ये सांगितलं होतं रेड रेड कलर डे म्हणून. ह्या एका रेड कलर शर्टामुळे दोन शर्ट एक्स्ट्रा आले.
मम्मी उद्या परवा तर सुट्टी आहे ना?
ब्रश
ओय मंडेला तर सुट्टी आहे ना मम्मी?
हे घेतलं, ओरिओ हो घेतला, चहा चहा ही आहे, साखर, अजून काय रे, काजू बदाम, डाळ आणि मुरलीचं तेल.
ओय मम्मी हॅलो.
परत बघा किती एक्साइटेड दाखवायला. ओ बापरे एवढं. आणि फक्त बघून घ्यायचं किराणा काय आहे, फक्त साखर, डाळ आणि तेल आणि ही पावडर. बाकी बघा एवढं सारं सामान जुलेबी हे बघा आमची जुलेबी. आणि बाकीचं सगळं एवढं सामान दुसरं म्हणजे फक्त किराणा एवढा असतो आमचा आणि बाकीचा खर्चच जास्त, म्हणून ना डीमार्टला गेलेलंच आवडत नाही. हा बघा, याचं बघू द्या.
बघा
आ तुम्ही मागे येऊन दाखवा ना. ओ काका,
बघा,
इकडं इकडं भाऊ इकडं.
परम परम तू इकडे ये ना. परमला वाटतंय फ्रंट कॅमेरा त्याच्यामुळे.
हा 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 बा आला बघ.
हा ठीक आहे, चला आता आवरते घरातलं, बोलते थोड्या वेळ. चला झालं आता तुम्हाला सगळं दाखवून डीमार्ट मधून काय आणलं काय नाही. चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास आणि छान छान परम बोल ना,
लाईक करा, दादा पण मला असं म्हणलं
छान छान.
कमेंट करा.
आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आमच्या चॅनलला
दादाला पण मारलं जगाने.
कोणी मारलं? तू तोंडात बोटं घातलं, पोलिसांनाच फोन लावेल आता. जाऊ द्या, हे पोरं काही नीट बोलत नाहीये. जर तुम्ही चॅनलवर फर्स्ट टाइम आला असाल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असाच छान सपोर्ट आम्हाला असू द्या. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय पमा, good night, भेटूया.
Bye, good night. नेक्स्ट ब्लॉगमध्ये.